हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? मग आज अगदी सोप्या पद्धतीत गुलाबजाम बनवूया.
तोडायचा असतो.
जरी पहिल्यांदा बनवणार असाल तरीसुद्धा जमतील. माझासुद्धा हा पहिलाच प्रयत्न आहे आणि जमले. चला तर मग अन्नपूर्णा स्तोत्र म्हणून सुरू करूया. ओम नमो अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थ भिक्षां देहि च पार्वती, भिक्षां देहि च पार्वती, भिक्षां देहि च पार्वती. गुलाबजाम बनवण्यासाठीचे साहित्य: 1 भांडं खवा,
पाव वाटी मैदा,
1 चिमूटभर खायचा सोडा. पाकासाठीचे साहित्य: 1 भांडं साखर, 1.5 भांडं पाणी, 1 चमचा वेलची पावडर, अर्धी चिमूट खायचा केशरी रंग किंवा केशर. आता सुरुवात करूया. सर्वप्रथम खवा 10 ते 12 मिनिटे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा चांगला मळून घेऊया. खवा जर घट्ट असेल तर किसणीने किसून घ्यायचा आणि मग मळायचा, तो पण 10 ते 15 मिनिटे. माझा हा खवा भरपूर मऊ झाला होता, त्यामुळे मी तसाच मळायला घेतला आहे. खवा मळताना जोपर्यंत हाताला तूप लागत नाही, म्हणजे खव्यातून तूप सुटत नाही, तोपर्यंत खवा मळून घ्यायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच मळायचा. जर खवा हलक्या हाताने जर मळला तर गुलाबजाम तेलात टाकल्यावर फुटतात, त्यामुळे व्हिडिओत दाखवल्यानुसारच कृती करायची. 15 मिनिटे इथे खवा मळून झालेला आहे. हाताला तूप सुटल्यासारखे लागत आहे. मग आता त्यामध्ये मी मैदा घालत आहे. मैदा थोडा थोडा घालायचा आणि परत परत मळायचं. आता मैदा घातलेला खवा सुद्धा तूप सुटेपर्यंत मळायचा आहे. हा पहा, असाच. खवा मळून झालेला आहे. खव्यामध्ये आता थोडासा चिमूटभर खायचा सोडा घालून परत खवा मळून घेऊया. तो हा असा एवढाच सोडा घातलेला आहे पहा.
आता या मळलेल्या खव्याचा एक छोटा गोळा करून पाहायचा आणि तो जर पूर्णपणे नितळ मळला गेला, म्हणजे नितळ गोळा तयार झाला, तर आपला खवा बरोबर झालेला आहे असे समजायचे. त्या छोट्या गोळ्याला कोणताही चरा किंवा तडा दिसता कामा नये. हे बघा, आता किती छान नितळ असा गोळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता आपला गोळा बरोबर झालेला आहे. हा जसा गोळा बनवला तसा बाकीचे हे गोळे मी बनवून घेत आहे. मी घेतलेल्या साहित्यामध्ये एकूण 35 गुलाबजाम झालेले आहेत. खव्याचं वजनी प्रमाण हे 250 ग्रॅम आहे आणि आधी सांगितलेले सर्व साहित्य मी हे एकाच भांड्याने मोजून घेतलेले आहे. गुलाबजामचे हे गोळे झाकून ठेवू. एकीकडे पाक तयार करायला घेऊया. इथे एक भांडा खवा घेतला आहे तर एक भांडे साखर घेतलेली आहे. त्या साखरेमध्ये 1.5 भांडं पाणी घातले. सर्व प्रमाण एकाच भांड्याने मोजलेले आहे. आता गॅसवर पाक करायला ठेवूया. पाक करत असताना पाक सारखा हलवत राहावा, म्हणजे साखरही छान विरघळते. पाक जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नको, त्याला तार पण जास्त येता कामा नये. तो हा असा. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर आणि थोडासा खायचा कलर इथं घातला आहे, कारण माझ्याकडे केशर नव्हते. पाकात केशर घातल्याने पाकाला आणि गुलाबजामला एक मस्त सुगंध आणि रंग पण चांगला येतो. पहा, इथे पाकाला चांगली छान उकळी आलेली आहे आणि तारही आलेली नाही, म्हणजे आपला पाक तयार होत आहे. तोच दुसऱ्या शेगडीवर गुलाबजाम तळून घेऊया. आता गुलाबजाम तळण्यासाठी पहिल्यांदा तेल मोठ्या गॅसवर कडकडीत तापवून घ्यायचं. मग गॅस बारीक करायचा आणि त्या गुलाबजामचा थोडासा छोटा गोळा तेलात सोडून पाहायचा. जर तो गोळा हळूहळू वर आला तर समजायचं की आपलं तेल परफेक्ट तापलेलं आहे. बघा, इथे गुलाबजामचा तो गोळा मी टाकला आहे, तो आता हळूवारपणे वर येत आहे, म्हणजे आपले हे तेल बरोबर आहे. आता एक एक करून गुलाबजाम तळून घेऊया. आता मी गुलाबजामचे हे गोळे तेलात सोडत आहे. आता तळण्यासाठी मी जसा चमचा तेलात फिरवत आहे त्या पद्धतीनेच गुलाबजाम तळायचे आहे.
हळुवारपणे अगदी काळजीपूर्वक त्याला गोल गोल फिरवायचे आहे, म्हणजे गुलाबजाम सर्व बाजूने एकसारखे खोल आतपर्यंत तळले जातात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बघा, इथे आता छान गुलाबजाम गोल्डन ब्राऊन कलरचे तळून झालेले आहेत. मी हे लगेचच शेजारी गरम केलेल्या पाकात घालत आहे, म्हणजे आता त्यामध्ये पाकही छान मुरतो. गरम गुलाबजाम हे गरम पाकातच घालायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व गुलाबजाम आता तळून घेत आहे. बघा, इथे माझे सर्व गुलाबजाम तळलेले आहेत व ते पाकात सुद्धा मी सोडलेले आहेत, त्यामुळे ते लवकर पाकामध्ये मुरतील. पाक गार झाल्यानंतर तासाभराने गुलाबजाम खाण्यासाठी रेडी होतील. हे बघा, असे किती छान अगदी रसरशीत गुलाबजाम पाकात व्यवस्थित मुरलेला आहे. बारीक गॅसवर गुलाबजाम तळल्याने गुलाबजाम आतपर्यंत तळले गेलेले आहेत, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात आपले गुलाबजाम छान झालेले आणि जमलेलेही आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी अशाच पद्धतीने करून पहा आणि मी पहिल्यांदा केलेले गुलाबजाम व्यवस्थित जमले आहेत का ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला सुद्धा हे जमले का तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हा.
पुन्हा भेटूया अशाच एक टेस्टी आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.